नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दुसरी माळ द्वितीय स्वरूप ब्रह्मचारिणी देवीची पूजा, मंत्र आणि महत्त्व. अगदी प्राचीन काळापासून नवरात्रोत्सव साजरे करण्याची परंपरा सुरू आहे. नवरात्रीमध्ये संपूर्ण देशभरात आपापल्या पद्धतीप्रमाणे विशेष व्रतपूजन केले जाते. आज नवरात्रीची दुसरी माळ असून दुर्गा देवीचे द्वितीय स्वरूप ब्रह्मचारिणी देवीला समर्पित आहे. ब्रह्मचारिणी देवीची महती, मंत्र, महत्त्व याविषयी आज आपण जाणून घेऊयात. प्रतिपदा ते नवमी अशा नऊ दिवसांच्या कालखंडात आदिमायेच्या विविध नऊ स्वरूपांचे पूजन, नामस्मरण, उपासना, जप, भजन, कीर्तन केले जाते. अगदी प्राचीन काळापासून नवरात्रोत्सव साजरे करण्याची परंपरा सुरू आहे. नवरात्रीमध्ये संपूर्ण देशभरामध्ये आपापल्या पद्धतीप्रमाणे विशेष व्रतपूजन केले जाते. आज नवरात्रीची दुसरी माळ असून दुर्गा देवीचे द्वितीय स्वरूप ब्रह्मचारिणी देवीलाही समर्पित आहे. ब्रह्मचारिणी देवीची महती, मंत्र, महत्त्व याविषयी आज आपण पाहणार आहोत. कठोर तपाचे आचरण करणारी देवी म्हणून ब्रह्मचारिणी देवी ओळखली जाते. ब्रह्मचारिणी देवीच्या उजव्या हातात माळ आणि डाव्या हातात कमंडलू आहे. ब्रह्मचारिणी देवीच्या पूजनाने मनुष्याला भक्ती आणि सिद्धी दोन्हींची प्राप्ती होऊ शकते असे सांगितले जाते. हजारो वर्ष अत्यंत कठोर तपाचरण केल्यामुळे दुर्गा देवीच्या या स्वरूपाला ब्रह्मचारिणी असे नाव पडले. देवीने कठोर तपाचरणाने महादेव शिवशंकरांना प्रसन्न करून घेतले. ब्रह्मचारिणी देवीच्या शुभ आशीर्वादामुळे जप, तप, ज्ञान, वैराग्य, त्याग, संयम आणि धैर्य प्राप्त होतो असे सांगितले जाते. या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून नित्यकर्म आटोपल्यानंतर ब्रह्मचारिणी देवीचे षोडशोपचार पूजन करावे. ब्रह्मचारिणी देवीला दूध किंवा दुधापासून तयार करण्यात आलेल्या मिठाईचा नैवेद्य दाखवावा असे म्हटले जाते. तसेच पूजनानंतर यथाशक्ती यथासंभव देवीच्या मंत्रांचा जप करावा.
ब्रह्मचारिणी देवीचा मंत्र हा आपल्याला पुढील प्रमाणे सांगता येतो. या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. दधाना करमध्याभ्याम अक्षमाला कमंडलू देवी प्रसीदतु मयि ब्रह्मचारिण्यनुत्तमा. हा ब्रह्मदेवीचारिणी देवीचा मंत्र आपल्या यथाशक्तीप्रमाणे हे मंत्र आपण म्हणावेत. आता या ब्रह्मचारिणी देवीची महती आपण पाहूयात. ब्रह्मचारिणी देवीने तप करताना अन्न पाण्याचाही त्याग करून निर्जळी तपाचरण केले होते. सर्व देवतांनी आणि ऋषीमुनींनी देवीला महादेव शिवशंकर पती म्हणून प्राप्त होण्याचे वरदान दिले. ब्रह्मचारिणी देवीच्या पूजनाने सुख, शांतता, समृद्धता आणि धर्म प्राप्त होतो. विवाहात येणाऱ्या समस्या, अडचणी दूर होतात. ब्रह्मचारिणी देवीला केवळ साखर किंवा मिसरीचा नैवेद्य दाखवला जातो तरी देवी प्रसन्न होते. एकाग्र चित्ताने केलेल्या पूजनामुळे तणाव, चिंता दूर होऊन प्रसन्नता, निष्ठा, आत्मविश्वास आणि ऊर्जेचा विकास होतो. यश आणि प्रगतीचे मार्ग प्रशस्त होतात.
माता ब्रह्मचारिणी देवीची कहाणी आपण पाहूयात. माता ब्रह्मचारिणीने तिला पूर्वजन्मात हिमालय राजाच्या घरी कन्या म्हणून नेले होते.
नंतर देवर्षी नारदांच्या शिकवणीने भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करून देण्यासाठी तिने अत्यंत कठीण तपश्चर्या केली. या कठीण तपश्चर्येमुळे तिला तपस्विनी म्हणजेच ब्रह्मचारिणी असे नाव पडले. पौराणिक कथेनुसार हजार वर्ष फक्त फळे, मुळे खाण्यात घालवली आणि शंभर वर्ष तो फक्त भाज्यांवरती जगला. काही दिवस कडक उपवास करून देवीने मोकळ्या आकाशाखाली पाऊस आणि सूर्यप्रकाशाचा भयंकर त्रासही सहन केला. अनेक हजार वर्षांच्या या कठोर तपश्चर्येमुळे ब्रह्मचारिणी देवीचे शरीर अत्यंत अशक्त झाले. तिची अवस्था पाहून तिची आई मैना खूप दुःखी झाली आणि तिने तिला या कठीण तपश्चर्येपासून परावृत्त करण्यासाठी उमा हाक मारली.
तेव्हापासून ब्रह्मचारिणी देवीचे एक नाव उमा असेही पडले. त्यांच्या तपश्चर्येमुळे तिन्ही लोकांमध्ये हाहाकार माजला. देवता, ऋषी, सिद्ध ऋषी हे सर्व देवी ब्रह्मचारिणीच्या तपस्येचे कौतुक करू लागले आणि तिचे अभूतपूर्व पुण्य म्हणून वर्णन करू लागले. शेवटी आकाशवाणीद्वारे पितामह ब्रह्माजी त्यांना उद्देशून प्रसन्न स्वरात म्हणाले, हे देवी, तुमच्या इतकी कठोर तपश्चर्या आजपर्यंत कोणीही केली नाही. तुमच्या या चमकदार कामगिरीचे सर्वत्र कौतुकच होत आहे. अशा प्रकारे आज आपण ब्रह्मचारिणी देवीची कथा पाहिलेली आहे. या देवीची पूजा म्हणजे प्रथम देवीला पंचामृताने स्नान घालावे. त्यानंतर तिला फुले, अक्षदा, कुमकुम, सिंदूर इत्यादी अर्पण करावे. ब्रह्मचारिणी देवीला पांढरी सुवासिक फुले अर्पण करावीत. त्यानंतर साखरेचा नैवेद्य दाखवून आईची आरती करावी. आरती संपल्यानंतर पुष्प हातात घेऊन मातेचे ध्यान करावे आणि वरती सांगितल्याप्रमाणे मंत्राचा जप करावा.
अशा प्रकारे आज आपण ब्रह्मचारिणी मातेची कहाणी, पूजाविधी, मंत्र याविषयी माहिती पाहिलेली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.